मागच्या 2.5 वर्षापूर्वीची गोष्ट वेगळी होती, आताची परिस्थिती वेगळी.
अमोल मिटकरी यांनी जे ट्विट केलं आहे ते तुम्ही जे एजन्सी दिली होती त्याबद्दल ते त्यांनी ट्विट केलं आहे.
कशाबद्दल?
तुमच्या मुलाने पण आता ट्विट केलं आहे की त्यांचं जे मत आहे ते वैयक्तिक आहे.
हे मला त्याबद्दल नो कॉमेंट. काय तुम्ही ना एवढं राज्याचं महत्वाचं, सरकारचं, आता उद्या 13-13.5 कोटी जनतेचा कारभार कोणाकडे द्यायचा आहे आणि नको त्या गोष्टीला का तुम्ही महत्व देता?
बरं दादा, दुसरा
त्याला फार महत्व द्यायचं कारण
EVM बद्दल राज ठाकरे किंवा मनसेकडून सुद्धा प्रश्नचिन्ह उपस्थित केला जातो, ते सोबत
तुम्ही आपण सगळेजण न्यायव्यवस्थेला महत्व देतो ना. संविधान कालच आपण सगळ्यांनी संविधानाचा बद्दल संविधान वाचन केलेलं आहे. संविधानाच्या पुढे आपण सगळे नतमस्तक झालेलो आहे. संविधानाचा सगळ्यांना अभिमान आहे, आदर आहे. स्वतः सुप्रीम कोर्टाने काल काय सांगितलं ऐकलं नाही आपण? ऐकलं की नाही ऐकलं? सुप्रीम कोर्ट असं म्हणालं की प्रत्येक वेळेस निवडणुकीमध्ये ज्यांचा पराभव होतो तो पराभव EVMच्या माथी मारला जातो आणि यश आलं की मग EVM चांगलं. आता मागे पण आमच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं महाराष्ट्रात महायुतीचा अतिशय खराब परफॉर्मन्स आपण पाहिला, परंतु आम्ही त्याला EVMचा दोष दिलेला नाही. EVM काय आज नाही, वर्षानुवर्ष EVM चाललेलं आहे. काय असतं, आपल्या स्वतःच्या कार्यकर्त्यांचं मोरल वाढवण्याच्या करता पराभूत उमेदवारांना काहीतरी आपले नेते, आपले वरिष्ठ करताय ते दाखवण्याचा हा केविलवाणा प्रयत्न आहे. आणि मग कुठनंही काही काढायचं. आता पश्चिम बंगाल तिथं EVM चांगलं, त्याचा निकाल लागला, पंजाबचा निकाल लागला, दिल्लीचा निकाल लागला, कर्नाटकचा निकाल लागला, केरळचा निकाल लागला.